नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भातली. छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने रास्ता रोको करत राज्य सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या कुठल्याही पिकाला योग्य भाव नसताना कंपन्यांनी दोनशे रुपये खताच्या गोण्यामागे भाव वाढवल्याने त्याचा उद्रेक येवला शहरात पाहायला मिळाला. शेतकऱ्यांच्या खताचा भाव तसेच विविध मागण्या संदर्भात येवला कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर मनमाड अहिल्या महामार्गावर शेतकऱ्यांनी आंदोलन केले. दरम्यान महामार्गावर दोन्ही तर तर्फे वाहनांच्या रांगाच रांगा दिसून आल्या. बुलेटिन थर्टी न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज आम्ही छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने आज रस्ता रोको या ठिकाणी पुणे इंदोर महामार्गावरती करत आहोत, येवला कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर. कारण अचानक खतांच्या गोण्यांचे भाव वाढवले, कारण आमच्या कुठल्याच शेतीमालाला भाव नसतानाही तुम्ही दोनशे रुपये प्रत्येक गोणी मागं वाढवले, त्यामुळे हेच आम्हाला कळत नाही शासनाने का भाव वाढवले. हा आम्हाला हे कळलं असतं जर तुम्ही आमच्या कांद्याचे भाव एकीकडे वाढवले असते, सोयाबीनचे वाढवले असते किंवा कापसाचे वाढवले असते, यातला कुठलाच भाव वाढत नाही. त्यामुळं आम्ही जोपर्यंत शासनाचा प्रतिनिधी किंवा कोणी आम्हाला ठोस निर्णय देत नाही तोपर्यंत रस्ता आम्ही उठणार नाही.
छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने आज रस आज छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने खतांच्या गोणीचे भाव असेल, कांद्याचे भाव असेल, शेतीचा हमी भाव असेल, या संदर्भात आज छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने आज आम्ही रस्ता रोको आंदोलन करतोय.
मोठ्याने.
जर सरकार एका रात्रीत जर खताचे भाव वाढू शकतं तर शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव का देऊ शकत नाही? हा आज आमच्या पुढे, आम्ही तरुण पिढीपुढे हा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आज शेतकरी जर बघितला तर आज शेतकरी हा खूप कर्जबाजारी आहे. आम्हाला कर्जमुक्ती नको, आम्हाला कोणते खोटे आश्वासनही नको, फक्त आमच्या शेतीमालाला हमी भाव द्यावा, कर्जही आम्ही तुम्हाला देऊ. या सर्व मागण्यांसाठी आज छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करत आहोत.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.